आज आपल्याकडं कोण आलंय बघा, सबस्क्रायबर आले भेटायला, अंकिता. हाय तरी कर, सबस्क्रायबर आहे.
हाय. नाही बाबा काकी.
चला आपण आता निघालोय खरेदीसाठी.
डायरेक्ट आम्ही पोचलो कापड दुकानामध्ये आणि तिथं मला ना खरं तर समर्थ सम्राटसाठीच घ्यायचे होते, पण भरपूर अशी गर्दी होती तिथं, सेल होता म्हणून. बघितले खरं टी शर्ट थोडे मला त्यातल्या त्यात बरी वाटली, घ्यावं म्हणून मी दोन दोघांसाठी सेम काढली, पण त्यावर काय मला त्यांच्यासाठी मला जीन्स चड्ड्या पाहिजे होत्या, म्हणजे बरमुडा टाईप, तर ते तर मला तिथं काही भेटलंच नाही. आणि टी शर्ट पण क्वालिटी इतकी लो आणि प्राईज इतके जास्त की तुम्ही विचारू नका. तेच मला तिथलं थोडंसं पटलं नाही आणि नाहीच आवडलं. तरी आम्ही दोन टी शर्ट दोघांसाठी सेम काढलेले होते, मी आणि आहोनी. पण एकाचं वेगळा कपडा, एकाचा वेगळा कपडा आणि किमती तर खूप जास्त होत्या. मग शेवटी आम्ही समर्थला आणि सम्राटला मॅचिंग दोन टी शर्ट काढले हुडकून. खरं तर त्या दोघांना घेण्यासाठीच गेलतो आणि ह्या दुकानात मी ना कधी जातच नाही. मेन म्हणजे आमचं जे घराच्या जवळ आहे आणि आम्हाला आवडतं. <laughs> आणि इथं लाडू बघा ना, दाखवते त्याच्या पप्पांना, ते बघत होती. तर हुडकून काढायचं आणि समर्थला का तेवढं काय तिथले कपडे आवडलेच नाहीत मला समर्थ सम्राटसाठी. तर हे पांढरे टी शर्ट मी दोन काढले. त्यानंतर हे पप्पासाठी पण मी सेम हुडकत होते, पण आम्हाला सापडलं नाही. आणि त्यामध्ये हे बघा, हेच तुम्हाला मी दाखवत होते. ओके ओके वाटले. तर मग नंतर आम्हाला जवळजवळ अर्धा तास गेला, पण दोघांसाठी काय जीन्स सेम टू सेम मला सापडत नव्हत्या तिथं. आणि हे बघा, असं बोचके पद्धत सगळं भरून भरून ठेवलेलं. मग चला म्हणलं, बघितलं तरी त्यातले एक दोन तर एकदम असे फेंट कलर होते, जसे की वापरल्यासारखं वाटत होतं. मग त्यानंतर मग म्हणलं जाऊ दे चला, आपल्या आपल्या जे रेग्युलर दुकान आहे तिथं आपण जाऊया, तिथलेच कपडे आपल्याला ब्रँडेड चांगले आवडतात आणि मुलांनाही. मग आम्ही त्या दुकानामध्ये आलो आणि इथं हा आम्ही घेतला कॉर्ड सेट, कारण मी पहिलं दोन घेतले ते वेगळे वेगळे आणि समर्थची अशी इच्छा होती की मला आणखीनही कॉर्ड सेटच पाहिजे, कारण त्याला ना उठता बसता खेळायला खूप सोपं जातं आहे, म्हणजे एकदम छान कम्फर्टेबल वाटतंय. आणि त्यानंतर आता समर्थाला शूज घ्यायला गेलो आम्ही. पाठीमागे शूज आहे त्यांचे, शूजचं मोठं शोरूम, पण त्यांचं काहीतरी दिवाळीनिमित्त इथं काम चालू आहे, सगळं त्यांनी खोललेलं ते होतं. बघितलं तिथं, पण त्यांचं सामान खूप असं अस्ताव्यस्त पॅकिंग केलेलं होतं, त्यामुळे सापडलं नाही. मग म्हणलं चला. त्यानंतर मग आहोंसाठी आम्ही कपडे बघायला आलो तर आहोने जीन्स दोन बाहेरून आणलेल्या होत्या, त्यांनी बाहेर कामानिमित्त गेल्यावर, तर त्यावर त्यांना दोन टी शर्ट पाहिजे होते. तर छान असे ब्रँडेड टी शर्ट दोन त्यांच्यासाठी घेतले. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर आमचे दिवाळीचे पूर्ण कपडे बघू शकता. दोघांसाठी सेम कॉट सेट, आहोंसाठी दोन टी शर्ट आणि माझ्या आणि नणंदबाईसाठी सेम साड्या आणि दोघीचीही सेम ब्लाऊज शिवून आणलेले आहेत मी. तर असं आलेलं आहे. आम्ही सगळे दिवाळीचे कपड्याची खरेदी करून ब्लाऊज शिवून लेस पण सेम सेम लावली, सगळे सेम केलेलं आहे. तर आता दिवाळीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला नक्कीच भेटणार आहे आमचे दिवाळीचे कपडे.
काय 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 आले गे लाडू आले गे. अरे चा यो यो. सात वाजलेत आणि आम्ही पोहोचलो आता. गुगी खाऊ खाते गुगी. गुगीचे डोळे कसे दिसायलेत बघ. टाया आपला टाया बसलाय इथं, शेंगा वाळायला घातल्या आहेत.
Guys, good morning, welcome back to my channel. आज मी गावाकडे. पहाटेचे वाजलेत पाच. खूप मस्त अशी सकाळ झाली. आमचं ट्रॅक्टर, हे आमचं नेपियर गवत, आमचं ब्रँड. कोणच उठलेलं नाहीये, मी उठले. चिमण्याचा चिवचिवाट, आपली फुलांची झाडं. गोगे, good morning, good morning Goge. पळती कुठं? आमच्या शित्तान गित्ता. वाव.
मस्त अशा वट्ट्यावरती शेंगा वाळायला घातलेत. टाया बसल्या आपलं शेंगा राखत. आपलं जास्वंदीचे झाड किती सुंदर असं वाढलंय भरपूर. बाईची लगबग चालू आहे धार काढायची. आपली आंब्याची झाडं, जांभळीचं झाड, आंब्याचं झाड. तणनाशक मारले त्यामुळे सगळं पिवळं पिवळं दिसतंय. इथं आपलं मोठं कडीपत्त्याचं झाड होतं, जेसीबीनं काढलंय तरी परत एवढं आलंय. हे आंब्याला दाटण होत होती म्हणून जेसीबीनं कडीपत्त्याचं झाड काढलं होतं. आंबा तर किती मोठा झालाय बघा. तिकडं आहे चिंचेचं झाड. ना मी पूर्ण झाडातून एक फेरफटका मारते. संध्याकाळी अंधार पडल्यावर आलती, त्यामुळे आज अजून कोण उठलं नाही तोपर्यंत आले फेरफटका मारायला. जांभळीचं झाड, सगळं गाव जांभळी खात आपल्या जांभळीच्या. केळी मी आणि नानाने लावलेली केळी, पेरू. इथं मोठं ॲपलचं पण झाड आहे ना, लाल पान, हे ॲपल आहे. समर्थ खूप छोटा होता तेव्हा मी समर्थने लावलेले. आहुने आम्हाला बाहेरून मागून दिलं होतं हे रोप. थोडं ऊस पण आहे, हे पण मी आणि नानांना लावलेलं आहे. वडाचं झाड आपल्या घराच्या पाठीमागून असा व्ह्यू आहे. आमचं छोटंसं लिंबूचं झाड. वड बघा किती मोठा झालाय. चिंचा लागलेत भरपूर अशा.
पूर्ण असं घराच्या चारी बाजून जाम झाडाचं कुंपण आहे. एक लिंबूचं झाड आहे. चिमणी. एकच झाड आहे पण किती भरपूर असे सीताफळ लागलेत.